नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिष या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण आजच्या व्हिडिओत धनाचा नाश करणारे असतात हे 5 झाडं घरासमोर असतील तर आजच उपटून टाका. श्रीकृष्णाने युधिष्ठिराला वास्तुशास्त्राचे ज्ञान दिले व हे शास्त्र मानवजातीसाठी अत्यंत कल्याणकारी असते. श्रीकृष्णाने हे 5 असे झाडं सांगितले आहेत जे घरामध्ये असणे दुःख, दारिद्र्य घेऊन येणारे असते. हे वृक्ष घरासमोर असल्याने घरामध्ये राहणाऱ्या लोकांची कधीही प्रगती व उन्नती होत नाही, ज्यांना नेहमी पराजय, निराशा व अपयशाला सामोरे जावे लागते. वास्तुशास्त्रानुसार झाडं आपल्या घराची सुंदरता अवश्य वाढवतात, सोबतच घरातील वातावरण सुद्धा ते शुद्ध बनवतात. वृक्षातूनच सकारात्मकतेचा संचार होतो, जे आपल्याला आयुष्यासाठी शुभ असतात. वृक्ष नकारात्मकतेला नष्ट करतात आणि सकारात्मक ऊर्जा वाढवत असतात. घराच्या समोर शुभ झाडं लावल्यामुळे घरात बरकत येते व काही झाडं घरातील वास्तुदोष नष्ट सुद्धा करणारे असतात. तर मंडळी, घराच्या समोरील शुभ वृक्ष देवता समान आपल्या घराची रक्षा करतात. यामुळे शास्त्रात घराच्या समोर काही शुभ झाडं लावण्याचा सल्ला दिला जातो. वास्तुशास्त्रात काही झाडं शुभ तर काही अशुभ असे सांगितले आहे. तर आपण आजच्या व्हिडिओत अशुभ झाडाविषयी चर्चा करणार आहोत. त्याचबरोबर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. वास्तुशास्त्रानुसार हे 5 झाडं घरासमोर असणे हे अमंगल मानले जाते. हे झाडं घरासमोर असल्यामुळे घरात दुःख, दारिद्र्य व गरिबी येते. या झाडांच्या सानिध्यात राहिल्यामुळे धनाचा नाश सुद्धा होतो, शत्रूमध्ये वृद्धी होते. जर तुम्ही चुकून अशी झाडं घरासमोर लावली असाल तर आजच सावध व्हा. घराच्या समोर फुलं झाडाची सजावट अवश्य करावी, यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न राहते. पण वास्तुशास्त्रानुसार मुख्य प्रवेशद्वारावर कुठल्याच म्हणजे कुठल्याच झाडाची सावली पडता कामा नये, यामुळे द्वारवेध निर्माण होतो. तर मंडळी, वास्तुशास्त्रानुसार घराच्या आग्नेय व नैऋत्य कोनामध्ये कोणतंही झाड लावू नये. हे वृक्ष सहसा सुकतात व याचा अशुभ परिणाम घरातील लोकांवर पडत असतो. घरामध्ये किंवा घराच्या समोर काटेरी झाडं चुकूनही लावू नका, कारण काटेरी झाडं वास्तूमध्ये नकारात्मक ऊर्जा उत्पन्न करत असतात व घरामध्ये संपूर्ण नकारात्मकता पसरवत असतात. हे घरातील लहान मुलांसाठी सुद्धा योग्य नाही. काटे वास्तुशास्त्रानुसार नकारात्मकतेचे प्रतीक आहे. यामुळे घरात भांडण, क्लेश व मतभेद होऊ लागतात. घरातील लोकांची प्रगती होत नाही. पती पत्नीत भांडणं होऊ लागतात. काटेरी झाडामध्ये गुलाब पण येतो, मग ते पण लावू नये का असा प्रश्न पडतो.
तर गुलाब हे शुक्र ग्रहाचे प्रतीक आहे. शुक्र ग्रह हे धनसंपत्ती व पती पत्नीच्या प्रेमाचे कारक आहेत, म्हणून गुलाब हा अपवाद आहे. म्हणून गुलाब आपण घरामध्ये लावू शकतो. ज्या झाडामधून दुधासारखा पदार्थ निघतो अशी झाडं घरात लावू नका. धार्मिक प्रवृत्तीने पाहिले तर ज्या वृक्षातून दूध निघते असं झाड घराच्या अंगणात असेल तर घरातील सुख शांती नष्ट करते. अशा वृक्षातील दूध खूप विषारी असते. लहान किंवा मोठ्यांनी चुकून सेवन केले तर विषबाधा सुद्धा होऊ शकते किंवा इजा पोचू शकते. यामुळे अशी झाडं घरामध्ये चुकूनही लावू नका. आपण घराची सुंदरता वाढवण्यासाठी अनेक झाडं लावतो, पण काही कारणास्तव ते झाड सुकत असेल, वाळत असेल तर अशा परिस्थितीत अशा झाडांना आधी घराबाहेर केलं पाहिजे. कारण अशा झाडांना घरातील लोकांनी पाहिल्यामुळे आपल्या स्वभावात बदल होतो आणि यामुळे बुध ग्रह खराब होतो. बुध ग्रहामुळे आपला पैसा टिकत असतो, तोच जर खराब होत असेल तर आपल्या घरात पैसा कसा टिकेल? घरात पैसा विनाकारण खर्च होऊ लागेल. घरातील तुळशी जर सुकलेली असेल तर ती काढावी व दुसरी तुळशी शुक्रवारच्या मुहूर्तावर लावावी, कारण सुकलेली तुळशी घरामध्ये दुर्भाग्य आणते. घराच्या समोर बोराचे, बाभळीचे व एरंडीचे झाड असू नये. ही झाडं कोणीही मुद्दामून लावत नाही, पण ही झाडं आपल्या घरासमोर आपोआप येत असतील तर अशी झाडं कृपया घरासमोर ठेवू नका. हे झाडं घरात सकारात्मक ऊर्जेला येऊ देत नाहीत, सकारात्मक ऊर्जेला बाहेरच थांबवून घेतात व घरामध्ये नकारात्मक ऊर्जा खूप प्रमाणात पसरू लागते. यामुळे घराबाहेर सुद्धा अशी झाडं कधीही ठेवू नका. जर असतील तर ते काढून टाका. आपल्या घराच्या अंगणात किंवा घराच्या बाहेर कोणती झाडं असावीत व कोणती झाडं नसावीत याचे ज्ञान असणे हे खूप गरजेचे आहे. आम्ही कोणत्याही झाडाच्या विरोधात नाही, आम्ही सुद्धा निसर्गप्रेमीच आहोत, पण वास्तुशास्त्रातील काही नियम तुमच्यापर्यंत पोहोचण्याचे फक्त आम्ही काम करत असतो. झाडापासून आपणास प्राणवायू मिळत असतो. झाडं ही निसर्गाची देण आहे, पण काही झाडं विषारी असतात, म्हणून त्यांना घराच्या अंगणात किंवा घराच्या बाहेर लावणे हे अशुभ मानले जाते. यामुळे आपणास कुठली झाडं आपल्या घरासमोर असावीत व कुठली नसावीत याचे ज्ञान असणे हे खूप गरजेचे आहे. जर व्हिडिओ आवडलेला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा. त्यामुळेच मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद. हर हर महादेव.